नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला AgroStar agri doctor Atul Temgire. शेतकरी बंधूंनो, आपल्या सर्वांचे भाग दोन मध्ये हार्दिक स्वागत. शेतकरी बंधूंनो, कापूस उत्पादनामध्ये जे काही समज गैरसमज असतील किंवा कापूस उत्पादन उत्पादनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या असतील ते भाग एक मध्ये आपण अतिशय डिटेल माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि भाग दोन मध्ये आज आपल्याला कापूस या पिकाच्या पिकाविषयी माहिती देण्यासाठी तेजस सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, भाग एक मध्ये जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की कापूस उत्पादनामध्ये बऱ्याचशा समस्या येत असतात आणि वेगवेगळे समज गैरसमज त्याच्यामध्ये आहेत. त्या भाग एक मध्ये तेजस सरांनी आपल्याला अतिशय म्हणजे सर्व गोष्टींचा उलगडा त्या ठिकाणी आपल्याला करून दिलेला आहे. त्या गोष्टीची जी काही म्हणजे शेतकऱ्यांच्या मनांमध्ये बऱ्याचशा ज्या काही शंका असतात त्या शंकेचं निराकरण त्या भाग एक मध्ये तेजस सरांनी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला करून दिलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही भाग एक जर पाहिला नसेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये त्या भाग एकची जी काही लिंक जी आहे ती दिलेली आहे. भाग दोन पाहण्यापूर्वी माझं तुम्हाला विनंती राहील की भाग एक जो आहे तुम्ही अवश्य पहा. त्याच्यामध्ये तुमच्या आजपर्यंतच्या कापूस उत्पादनामध्ये तुम्ही जर काही दहा पंधरा वर्ष कापूस उत्पादन घेत असाल, परंतु त्या दहा पंधरा वर्षाच्या कापूस उत्पादनामध्ये येणाऱ्या ज्या काही सर्व समस्या आहेत त्या सर्व समस्यांचं डिस्कशन त्या भाग एक मध्ये आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला कापसाचं उत्पादन घेत असताना सर्वात महत्त्वाचा एक टप्पा असतो तो म्हणजे वाणांचं सिलेक्शन. तर आज आपल्याला या ठिकाणी तेजस सर जे आहेत ते वाण सिलेक्शन कशा पद्धतीने करायचं आहे आणि त्याची जी काही माहिती जी आहे ते या ठिकाणी आपल्याला देणार आहे. तर तेजस सर, म्हणजे ज्या वेळेला शेतकरी कापूस उत्पादक जो शेतकरी आहे तो वाण सिलेक्शन करताना बऱ्याचशा गोष्टी त्याच्या मनामध्ये असतात की कोणतं वाण मी सिलेक्शन करणं गरजेचं आहे, माझ्या एरियानुसार माझ्या जमिनीनुसार मला कोणतं वाण सुटेबल आहे.
हो. असतात, हो.
तर तुम्हाला आता कारण की कसं आहे, जवळजवळ दीडशे प्लस व्हरायट्या मार्केटमध्ये कापसाच्या उपलब्ध आहेत आणि मग एवढ्या व्हरायट्या जर उपलब्ध आहेत तर शेतकऱ्यांनी त्याच्या एरियासाठी त्याच्या शेतीसाठी कोणती व्हरायटी निवडणं गरजेचं आहे?
हो हो हो.
तुमचं याच्याबद्दल काय मत असेल?
खरं तर खरं तर हीच मोठी समस्या आहे की इतक्या साऱ्या दीडशे म्हणजे ज्या नोंदणीकृत आणि काही प्रचलित वाहन, त्याहूनही अधिक बिना नोंदणीकृत आणि ज्या वाहनांचं आपल्यापर्यंतही माहिती नाही अशा खूप साऱ्या म्हणजे तीनशेहून अधिकही कदाचित असू शकतात.
<laughs> आहेत प्रचलित व्हरायटी, बरोबर.
आणि हीच खरी मोठी समस्या आहे का मग याच्यातून वाण निवडायचा कसा. आता शेतकरीची अपेक्षा काय असते किंवा कापूस उत्पादक जो आहे तर त्या कापूस उत्पादकाला काय पाहिजे असतं, तर पहिलं तर सगळ्यात महत्वाचं ते जे वाण निवडतायत त्याचं बी छोटा असावं. बी छोटा असलं म्हणजे त्याची उगवण क्षमता चांगली होते, जास्त होते आणि एका पॅकेटमध्ये जे साडेचारशे ग्रॅमचं पॅकेट आहे त्यामध्ये बियांची संख्या वाढते. ही पहिली त्याची अपेक्षा असते. दुसरी अपेक्षा अशी असते की ज्यावेळेस झाड वाढत असतं त्यावेळेस त्याच्यावर रस शोषक किडीचा प्रादुर्भाव कमी व्हावा, म्हणजे केसाळ पानांची रचना वगैरे जे काही वाणांना आहे का ज्यामुळे रस शोषक किडी आणि खास करून हिरवे तुडतुडे त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. तिसरी त्यांची अपेक्षा असते की ज्याला फळफांदे आहे त्याची संख्या जास्त असावी, गळफांद्यांची संख्या कमी असावी. म्हणजे मोनोपोडिया सिम्पोडिया जे दोन प्रकार कपाशीच्या फांद्यांमध्ये येतात तर त्यामध्ये त्यांना फळफांद्यांची संख्या ज्याला जास्त आहे तो वाण शेतकरी निवडत असतात. फुटवा जास्त करणारा वाण शेतकऱ्याला पाहिजे असतो. त्यानंतर जो ज्या झाडाचं कलण्याचं प्रमाण कमी आहे, म्हणजे पावसाच्या हंगामामध्ये कपाशीची लागवड असते आणि अतिवृष्टी झाली किंवा जास्त पाणी जर वाहिलं जमिनीतून तर झाड कलण्याची शक्यता किंवा संभावना तिथं वाढते आणि मग ती न कलणारं जे झाड आहे तर तो वाण शेतकऱ्याला अपेक्षित असतो. यानंतर शेतकऱ्याला अपेक्षित असतं की लाल्या त्या वाणावर कमी आला पाहिजे, म्हणजे लाल्याची जी समस्या आहे तर ती फक्त अन्नद्रव्यामुळे नाही तर ती किडीमुळे पण आहे, मग ती कमी कमी कोणत्या वाणाला येईल तो वाण शेतकऱ्याला अपेक्षित असतो. थोडंफार दुष्काळ सहन करण्याची क्षमता, कारण का तर पूर्णतः पावसावर आधारित आहे. काही शेतकऱ्यांकडे पाणी द्यायची व्यवस्था आहे परंतु क्षेत्र पण मोठे आहे, पाच दहा एकर क्षेत्र असेल तर एवढं पाणी देणं पण सहज शक्य होत नाही. मग त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की दुष्काळ सहन केला पाहिजे वाणाने. अजून काही अपेक्षा आहेत शेतकऱ्यांच्या की त्याचं जे चेन बेरिंग आहे किंवा बोंडाची जी लाग लाग आहे तर ते प्रत्येक पेऱ्यावर लागलं पाहिजे.
लागण्याची पद्धत आहे.
काही ठिकाणी एका आड एक पेऱ्यावर असतं.
बरोबर.
त्यानंतर बोंडाचा आकार मोठा असला पाहिजे. आकार मोठा असण्याचा उद्देश असा की ते बोंड चांगलं फुटेल आणि वेचणीसाठी सोपं जाईल. बोंड चांगलं फुटणारं असावं. काही ठिकाणी कपाशीच्या जे काही पाकळ्या आहेत तर त्या ज्यावेळेस बोंड फुटतं त्यावेळेस त्या सरळ राहतात, मग त्या मजुराला टोचतात, ह्याही समस्या येतात. मग या सगळ्या बाजूंचा विचार करता काही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की एकाच वेळेला वेचणी होणारा वाण असावा. काही शेतकऱ्यांना असं वाटतं की याला फरदड आली पाहिजे, फरदडीच्या उद्देशाने किंवा पुनर्भाराच्या उद्देशाने काही शेतकऱ्यांचं नियोजन असतं. मग इतक्या सगळ्या अपेक्षा शेतकऱ्यांकडून असतात वाना वाणाबद्दल आणि त्यातल्या काही अपेक्षा पूर्ण होतात. म्हणजे गमतीने आपण म्हणतो की बारीक शिंगाची, कमी खाणारी, जास्त दूध देणारी आणि शेण पण कमी टाकणारी म्हैस आहे का, तर तशी म्हैस कधी नसते. म्हणजे एकतर म्हशीने जास्त दूध द्यायचं तर तिला निश्चितच खायला जास्त लागेल, जी जास्त म्हैस खाणार आहे तिचं शेण पण जास्त पडणार आहे, ते तुम्हाला उचलायचंय. आणि बारीक शिंग असावीत म्हणजे तिला जागा कमी लागेल असंही होऊ शकत नाही. मग या सगळ्या अपेक्षा एका वाणातून कधीही पूर्ण होत नाही. मग काही वाणांमध्ये काही गुणधर्म असतात, काही वाणांमध्ये काही नसतात. आणि जर आपण कंपनीचा विचार केला, कोणतीही कंपनी, म्हणजे आज आपण जो उल्लेख करणार आहे तर इथं भरपूर साऱ्या कंपनीचा उल्लेख होईल. कोणत्या कंपनीने आपल्याला जाहिरातीसाठी सांगितलंय म्हणून आपण त्याचं नाव घेत नाही, तर शेतकऱ्यांचे अनुभव किंवा गेल्या आठ दहा वर्षात आपण जे मार्केटमध्ये काम केले, आपण जे कपाशी बद्दल थोडंफार त्यांच्याशी संबंध आलाय, त्यातून आपल्या अनुभवातून हे आलेले वाण आपण त्याबद्दल आज इथं उल्लेख करणार आहे.
शेतकरी बंधूंनो, म्हणजे तेजस सरांनी जे आपण कापूस उत्पादन किंवा का-, कापसाचं वाण सिलेक्शन करताना बऱ्याचशा गोष्टी शे-, तेजस सरांनी आता सांगितल्या, त्या अपेक्षा म्हणजे शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात की दहा पंधरा अपेक्षा तेजस सरांनी या ठिकाणी <laughs> आपल्याला नमूद केलेल्या आहेत.
हो,
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमचं ज्यावेळेला वाण सिलेक्शन करता, जे आता तेजस सरांनी या ठिकाणी उल्लेख केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही विचारात घेता का, त्यातल्या कोणत्या गोष्टी तुम्ही विचारात घेता ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा, जेणेकरून म्हणजे आपण आता या ठिकाणी पुढील व्हिडिओमध्ये जे काही वाणांचं सिलेक्शन तेजस सरांकडून समजून घेणार आहोत त्याच्यामध्ये तुम्ही जो विचार करत आहात त्या अपेक्षा पूर्ण होतात की नाही ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेजस सर, आता तुम्ही बऱ्याचशा म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा आहे वाण सिलेक्शन करताना त्या तुम्ही आता बोलून दाखवल्या, परंतु मग आता असं काही आहे का तुमच्याकडे, म्हणजे काही तिथल्या काही ज्या अपेक्षा आहेत त्या धरून काही वाण शेतकऱ्यांनी सिलेक्शन करणं गरजेचं आहे?
हो, नक्कीच आहे ना. उदाहरण जर द्यायचं झालं तर दुष्काळ सहन करण्याची क्षमता, तर मग यामध्ये काही वाण येतात. उदाहरणार्थ जर अजितचा पाच असेल, अजितचा एकशे अकरा असेल, अजितचा एकशे पंचावन्न असेल किंवा जादू असेल, तर हे जे वाण आहेत तर मित्रांनो जर आपल्याकडे कदाचित पावसाने उघडीप दिली आणि खूप मोठा कालावधी पाऊस जर आला नाही आणि जर दुष्काळ सदृश स्थिती झाली तर याच्या व्यतिरिक्त लावलेल्या वाणाचं उत्पादन अगदी पडून जाईल, परंतु याचं काही ठराविक उत्पादन आपल्याला येईल.
बर, पडून जाईल. बरोबर
मग हा दुष्काळ सहन करण्याची क्षमता आहे, तर त्यापैकीचा हा झाला एक प्रकार. आता दुसरा असं आहे की घन लागवड, म्हणजे जे जिथं अंतर कमी, बियाण्यांची संख्या जास्त किंवा पॅकेटची संख्या जास्त, आणि घन लागवडीचा दुसरा एक उद्देश असतो शेतकऱ्यांचा की जिथं यांत्रिक पद्धतीने कपास वेचणी, म्हणजे विदर्भाच्या काही भागामध्ये ती पण प्रचलित पद्धत आहे.
बरोबर बरोबर
मग तो जर उद्देश असेल तर लावणारे काही वाण असतात जे संयुक्तिक आहेत. त्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर ग्रीन गोल्डचा जो कुबेर आहे तो आपण घन लागवडीसाठी निवडू शकतो. राशीचा सेवन सेवन नाईन आहे तो आपण घन लागवडीसाठी निवडू शकतो. किंवा एटीएम सारखा जो वाण आहे जो की उभट वाढतो, सरळ वाढतो, त्यामुळे तो घन लागवडीसाठी चालतो. नुजीविडूचा भक्ती आहे, मैकोचा निक्की प्लस आहे, हे जे वाण आहेत ते जर तुम्ही घन लागवडीसाठी जर तुमचा विचार असेल तर ते तुम्ही तिथं निवडू शकता. हा एक दुसरा गुणधर्म आहे. तिसरा जर आपण पाहिला तर काही वाण असे असतात ते ठराविक जमिनीत उत्पादन देतात, ठराविक जमिनीत देत नाही. परंतु आपली जमीन कोणत्याही प्रकारची असो, म्हणजे अगदी आपण पाहिलं खानदेश पासून मरा इकडं विदर्भ, मराठवाड्याचा भाग, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग जसं की अहिल्यानगर किंवा अगदी पुण्याचा काही परिसर, सोलापूर सारखा भाग आणि थोडाफार प्रमाणात जो काही सांगली कोल्हापूर सारखा भाग, तर तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपलं कपाशीची लागवड होते. मग आपल्याकडे जमिनीचे प्रकारही खूप आहेत या सगळ्या भागामध्ये.
बरोबर,
असं नाही की विदर्भासारखी फक्त जांभा मृदाची जमीन आहे असं नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी आहेत. मग कोणत्याही जमिनीत येणारा वाण जी क्षमता आहे असे काही वाण आहेत का जे आपण लागवडीनंतर कुठल्याही प्रकारच्या जमिनीत घेऊ शकतो. तर ते जर पाहिले तुम्ही तर अल्पगिरीचा जो टोटल आहे तर तो तुम्ही कुठेही लावा तुम्हाला उत्पादन देईल. बायोसीडचा युवा वाण आहे तोही तुम्हाला अगदी कोणत्याही जमिनीमध्ये उत्पादन देईल. राशीचा निओ आहे तो तुम्हाला कोणतीही जमीन असेल, तुमची जमिनीचा प्रकार कोणताही असला तरी तुम्हाला तिथं चांगलं उत्पादन देईल.
कोणताही असू दे त्या ह्याच्यामध्ये चांगलं उत्पादन देणार.
मग असे काही गुणधर्म आहेत. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर काही ठिकाणी आपण जर पाहिलं तर धाग्याची गुणवत्ता, धाग्याची लांबी याच्यावर भाव बदलतो.
बरोबर,
म्हणजे ही सर्वत्र प्रचलित नाही, काही विदर्भाचा भाग, काही खानदेशचा भाग, इथंच फक्त अशा पद्धतीचा भाव मिळतो. मग जर आपल्याला धाग्याच्या गुणवत्तेवर, धाग्याच्या जे काही लांबीवर जर आपल्याला पैसे मिळणार असतील त्या अनुषंगाने जर आपण गेलो तर त्या क्वालिटीमध्ये, हा म्हणजे क्वांटिटीचा न विचार करता तिचा क्वालिटीमध्ये जातो.
क्वालिटीमध्ये गेलं तर उत्पादन चांगलं, क्वांटिटी क्वालिटी क्वालिटीचा
मग धाग्याची लांबी आणि धाग्याची गुणवत्ता मिळणारे वाण कोणते? तर मैकोचा बाहुबली आहे, अजितचा एकशे अकरा आहे, अजितचा अकरा पंचावन्न आहे आणि अजितचा एकशे नव्याण्णव आहे. मग यापैकी जर वाणांची आपण निवड केली तर निश्चितच आपल्याला धाग्याच्या गुणवत्तेवर आणि धाग्याच्या जी काही लांबीवर आपल्याला भाववाढ मिळू शकते. मग थोडंसं तुलनेने उत्पादन जरी कमी असेल तरी आपण तिथं ते मॅच करू शकतो. तर असे काही गुणधर्म असतात. त्यानंतर एक एक वाणांचा गुणधर्म आहे, कपाशीमध्ये आपण जितकं मॅनेजमेंट करू, मॅनेजमेंटचा अर्थ असा की तुम्ही खतांचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल किंवा तुम्ही बाकी कीड रोगाचं व्यवस्थापन असेल, तर मग हे जितकं नियोजन करू त्या नियोजनाला प्रतिसाद देणारा वाण असतो.
नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, रोगकिडीचं व्यवस्थापन, बरोबर,
म्हणजे काही वाण असे असतात तुम्ही किती पण व्यवस्थापन करा त्याची एक क्षमता आहे की एका पॅकेटला दोन क्विंटल किंवा एका पॅकेटला पाच क्विंटल, तर ते तिथंच जाऊन थांबणार.
क्षमता आहे, तिच्या पुढे ते उत्पादन देत नाही.
पण काही वाण असे असतात की जितकं तुम्ही द्याल तितकं ते तुम्हाला प्रतिसाद देतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर तालमीतला पैलवान जो म्हणतो आपण त्यातला हा प्रकार की तुम्ही जेवढं खाऊ पिऊ घालाल तेवढं त्याचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय. मग ते जे वाण असतात तर तिथं तुम्हाला नियोजनावर लक्ष ठेवायला लागतं, नियोजनात तुम्हाला कसर करून चालत नाही. आणि जेवढं चांगलं आणि वेळच्या वेळी नियोजन तुम्ही कराल, खर्च योग्य वेळेला आणि योग्य पद्धतीने कराल तितकं तुम्हाला उत्पादन जास्त मिळणार आहे. मग ते जर वाण पाहिले तर कावेरीचा जो एटीएम आहे किंवा Agrostarचा शिवांश आहे यासारखे जे वाण आहेत, त्यानंतर मैकोचा चैतन्य आहे, हे जर वाण आहेत ते जर तुम्ही निवडले आणि त्याला योग्य व्यवस्थापन केलं तर तुम्हाला निश्चितच उत्पादन चांगलं मिळणार आहे, जास्त मिळणार आहे आणि यातून तुम्हाला जो काही नफा आहे तर तो वाढणार आहे. हे गुणधर्म कपाशीमध्ये असतात. अजूनही जे गुणधर्म काही आहेत म्हणजे काही कपाशीच्या वाणांची काही एक गरज आहे किंवा ते जर तुम्ही काम केलं तर निश्चितच तुमचं उत्पादनात वाढ होते. म्हणजे कावेरीचा एटीएम जर वाण तुम्ही लावताय आणि जर शेंडा खुडणी तुम्ही केली तर निश्चितच तुम्हाला ते बिना खर्चामध्ये उत्पादन वाढते. म्हणजे शेंडा खुडणी एवढ्या एका कामामुळे तुमचं कावेरीचं एटीएम शेंडा खुडणी न करता एका पॅकेटला जर पाच क्विंटल येत असेल तर शेंडा खुडणी करून आपण एका क्विंटल पॅकेटला सात क्विंटल पर्यंत जाऊ शकतो.
अरे वा,
म्हणजे दीडपट आपण उत्पादनात वाढ करू शकतो. मग ही शेंडा खुडणी जर करणार असेल तर आपण एटीएम ची निवड करतोय. मॅनेजमेंट रिस्पॉन्सिव्ह हा वाण आहे म्हणजे काय, तर आपण चांगल्या नियोजन जर करणार आहे तर आपण एटीएम ची निवड करू, घन लागवड करणार आहे तर एटीएम ची निवड करू. म्हणजे ह्या वाणाची ही खासियत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला याची निवड करायची. या जर आपण शेंडा खुडणी करणारच करूच शकत नाही किंवा करणं आपल्याच्याने शक्य नाही तर शक्यतो आपण एटीएम टाळला पाहिजे. मग अशी प्रत्येकाची मागणी असते. त्यानंतर काही वाण असतात की जे जसं आपण घन लागवडीसाठी एटीएमचा विचार केला तसं काही वाण असतात की जास्त अंतर जास्त अंतरावर.
लागवडीचं अंतर अंतर जास्त असणं गरजेचं.
मग युएसचा सत्तेचाळीस पंधरा हा वाण आहे की ज्याच्या लागवडीचं अंतर जितकं जास्त तितकं तुम्हाला उत्पादन चांगलं मिळतं किंवा योग्य उत्पादन मिळतं. मग त्या ठिकाणी तुम्ही याचा विचार करू शकता. मग अशा जे काही गुणधर्म प्रत्येक वाणामध्ये काही ना काही सापडतात आणि जी काही कंपनी ज्या वाणाची निर्मिती करते तिचे जे काही नर आणि मादी म्हणजे मेल फिमेल जे पॅरेंट आहेत जे त्या वाणाची जिथून उत्पत्ती होते तर त्यांचे त्यामध्ये काही ना काही गुणधर्म आपल्याला बघायला मिळतात. उत्पादनामध्ये आपल्याला त्याचा फायदा किंवा तोटा आपल्याला होत असतो. या बाबींचा विचार करून आपण वाणाची निवड केली पाहिजे. याही उपर जाऊन आपल्याला मग आपला कालावधी म्हणजे आपण बऱ्याच वेळा खरीपमध्ये जर कपाशी करत असेल तर काही शेतकरी रब्बीमध्ये दुसरं पिकाचं पण नियोजन करतात.
बरोबर.
आणि मग पहिला जमाना गेला, म्हणजे ज्यावेळेस राशी दोन किंवा मॉन्सेंटोचा पारस ब्रह्मा बाजारात चालायचा त्यावेळेस शेतकरी कपाशी एक एक कपाशी वर्षभर शेतामध्ये कपाशी कपाशीची वेचणी दिवाळीनंतर चालू व्हायची आणि अगदी जानेवारी फेब्रुवारी पर्यंत वेचणीच व्हायची.
कपाशीत बरोबर
आणि एकदा का कपाशीची वेचणी संपली की काही करणे नाही, परत जून मध्ये किंवा मे मध्ये शेत तयार करणे आणि परत ते वाण लावणे.
नवीन लागवड
मैकोचे काही वाण होते त्र्याहत्तर एक्कावन्न वगैरे, जो राशी दोन होता किंवा पारस ब्रह्मा होता, यात वर्षभर कपाशी चालायची. आता तसं राहिलं नाही. आता शेतकरी स्मार्ट झालेत की लवकर पक्व होणारा कालावधीचा वाण असेल किंवा मध्यम पक्वतेचा कालावधीचा असेल आणि तुलनेने थोडासा उशिरा पक्व, यापैकी वाणांची निवड करतात. कारण का तर रब्बी हंगामामध्ये कोणाला गव्हाचं नियोजन करायचंय, कोणाला हरभऱ्याचं करायचंय, कोण कलिंगड किंवा इतर भाजीपाला पिकाचं करते.
नवीन
आणि काही शेतकऱ्यांकडे असं आहे की पाणी रब्बी हंगामात नसतं, मग त्यांना कपाशी खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामासाठी चालवायची. तर त्या अनुषंगाने आपल्याला त्याच्या कालावधीचा पण विचार करून आपल्याला वाणांची निवड करायची असते.
निश्चितच. म्हणजे शेतकरी बंधूंनो, आता मी पण एक बारकाईने तेजस सरांकडे बघत होतो आणि ऐकत होतो की आपण ज्यावेळेला वाण सिलेक्शन करत होतो त्यावेळेला इत-, इतक्या ज्या काही गोष्टी आता तेजस सरांनी आपल्याला सांगितलेल्या, एवढे वेगवेगळे जे गुणधर्म आहे आणि त्या गुणधर्मानुसार आपली व्हरायटी सिलेक्शन किती महत्वाची आहे ते तेजस सरांनी आपल्याला या ठिकाणी सांगितले.
हो,
जसं की तुमचा पाण्याचा तुमच्याकडे किती उपलब्धता आहे किंवा तुमचं नियोजन कसं आहे, तुम्ही घन लागवड करता का अं, लागवडीचं अंतर वाढून, अं, जास्त ठेवून तुम्ही लागवड करता आहात, तुमचं नियोजनाचा प्रतिसाद देणारं वाण असेल, तर वेगवेगळे गुणधर्म आहेत आणि त्यानुसार आपल्याला जर वाण सिलेक्शन करायचं असेल तर निश्चितच तेजस सरांनी आता जे काही वाण सांगितलेलं आहे त्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या गुणधर्मानुसार तर ते आपण निश्चितच जर सिलेक्शन केले तर आपल्या उत्पादनामध्ये आपण म्हणजे वाढ करू शकतो.
तर जास्त ठेवताय.
आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही म्हणजे मला तर ही माहिती थोडीशी नवीन पण वाटलेली आहे, तुम्ही तुमचं वाण ज्या वेळेला सिलेक्शन करता त्यावेळेला ह्या सर्व गोष्टींचा तुम्ही विचार करत होता की नाही ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून, अ, निश्चितच सांगा. तेजस सर, जसं आता तुम्ही मगाशी सांगितलं की जो कालावधी आहे म्हणजे तुमचा लवकर येणारा वाण असेल, मध्यम पक्वतेचा वाण असेल किंवा उ-, तुलनेला उशिरा पक्वतेचा वाण असेल, मग त्याच्यामध्ये देखील काही व्हरायटी, अ, येतात का?
हो, किंवा तुलनेने थोडं
म्हणजे
नाही, त्याच्यामध्ये बदल आहे ना. जसं आता शेतकऱ्यांचं काय असतं की शेतकऱ्यांनी वाण निवड करत असताना आपण हे गुणधर्म पाहिले, ह्या गुणधर्माप्रमाणे त्यांनी जायचे. मग आता तिसरा एक टप्पा येतो की जिथं कालावधीचा आपण विचार केला की आपल्याला फक्त खरीपमध्येच कपाशी घ्यायची, दिवाळीनंतर ते पीक काढून टाकायचं, काही हरभरा किंवा गहू किंवा इतर काही नियोजन करायचे, त्यांना लवकर पक्व होणारा वाण चालतो.
ते काढून टाकायचं,
पण लवकर पक्व होणाऱ्या वाणामध्ये पण असे काही वाण आहेत का ज्यांना थोडंफार बागायतीचं नियोजन करावं लागतं.
बरं,
बागायतीचं नियोजनाचा उद्देश किंवा अर्थ काय की आपल्याला माहिती आहे की मान्सून यावर्षी हवामान खात्याचा अंदाज आहे एकशे चार टक्के एकशे पाच टक्के, म्हणजे योग्य असा मान्सूनचा आपल्याकडे पर्जन्यवृष्टी होणार आहे. परंतु ती सगळ्या महिन्यामध्ये सारखी होणार आहे का? तर कदाचित एखाद्या महिन्यामध्ये कमी होऊ शकते, एखाद्या महिन्यामध्ये जास्त होऊ शकते.
कमी होईल की जास्त
जो कमीचा महिना आहे किंवा दोन पावसामधलं जे अंतर आहे तर ते साधारणपणे खरीप हंगामामध्ये आपल्या पिकाला सात दिवसापर्यंत तर दोन पावसातला कालावधी पीक झेलू शकतं. पण त्याहून वाढलं तर आपल्याला एखादं पाणी देणं गरजेचं आहे. आणि ज्या पिकाच्या मुख्य वाढीच्या अवस्था असतात, जसं की फुलोरा अवस्थेसारखी अवस्था आहे, किंवा पाते लागणारी अवस्था आहे, तर त्यावेळेस आपल्याला पाण्याचा ताण देऊन चालत नाही. मग त्यावेळेस तुम्ही पाणी देऊ शकता का, तर तो वाण आला निम बागायती किंवा ज्याला पावसावर पूर्ण आधारित आहे, एखादं दुसरं पाणी तुम्ही दिलंय म्हणून निम बागायती.
बरोबर
दुसरा एक प्रकार येतो लवकर पक्वतामध्ये की जिथं तुम्हाला पाण्याची चिंता करायचीच नाही. जसं की आपण अजितचे वाण काही पाहिले तर तिथं चिंता करायचीच नाही की पाऊस पडू अथवा न पडू, दुष्काळ सहन करण्याची पण त्याची क्षमता आहे आणि कमी पाण्यामध्ये येण्याची त्याची क्षमता आहे आणि तुम्ही किती पण पाणी दिलं तर त्याचं काही फार उत्पादन वाढणार पण नाही.
बरोबर.
त्या उद्देशाने आपल्याला ह्या दोन बाबींचा विचार करायचा आहे. मग आपण जे पुढे प्रकार पाहणार आहे तर लवकर पक्व होणारे वाण आहेत, तर त्यामध्ये बागायती म्हणजे निम बागायती आणि जिरायती या दोनचा विचार करू.
दोन्ही प्रकार पाहणार,
मध्यम पक्वता होणारे जे कालावधी आहे, मध्यम पक्वता म्हणजे साधारणपणे दिवाळीनंतर कापूस वेचणी चालू होईल आणि तिथं तुम्हाला गहू हरभरा कदाचित करता येणार नाही किंवा तो उशिरा जाईल. मग तिथं तुम्हाला कलिंगड किंवा इतर भाजीपाला पिकांचा विचार करते. मग त्यामध्ये पण निम बागायती कोणते आणि जिरायती कोणते ते आपण पाहणार आहोत. आणि तिसरा जो एकच प्रकार आहे जे उशिरा पक्व होणारा कालावधी, जिथं तुम्हाला साधारण दीडशे दिवसापर्यंत थांबावं लागतं, दीडशे एकशे साठ दिवसाला आपल्या कपाशीची पक्वता येते, तिथं तुम्हाला रब्बीमधलं पीक नाही घेता येत, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला जिरायतीचा पर्याय नाही, तिथं तुम्हाला बागायती किंवा निम बागायती यापैकीच एक पर्याय. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वर्गीकरण पाहावं लागेल. जर पहिला आपण प्रकार पाहिला जिरायती प्रकार आणि लवकर पक्व होणारा जो काही वाण आहे, तर त्यामध्ये अंकुरचा जय, अजितचा पाच, अजितचा एकशे चार, त्यानंतर नुजीविडूचा भक्ती हा वाण आपण त्यामध्ये निवडू शकतो. राशीचा निओ आणि राशीचा सात सात नऊ सेवन सेवन नाईन या वाणांचा जर आपण विचार केला तर हे लवकर पक्व होणारे, परंतु जिरायतीमध्ये आपण याचं उत्पादन घेऊ शकतो. जिथं पावसावर आधारित आपण शंभर टक्के पावसावर विसंबून राहा, आपल्याला उत्पादनामध्ये फार पाणी जास्त दिलं तर वाढ होणार नाही आणि पाऊस जर नाही वेळेत आला तर फार उत्पादनात घट पण होणार नाही.
तरी काही नुकसान नुकसान होणार नाही. बरोबर,
तर अशा अनुषंगाने आपण यांची निवड करू शकतो. आता लवकर पक्व होणारा परंतु निम बागायती, निम बागायतीचा अर्थ असा की एखादं दुसरं पाणी देण्याची गरज पडू शकते आणि आपली ती तयारी असली पाहिजे.
पडू शकते,
ती पाण्याचं जर व्यवस्थापन आपण तसं करणार असेल तर खालील वाणांकडे आपण वळलं पाहिजे. ते म्हणजे कोणते, तर अंकुरचा तीस अठ्ठावीस आहे, मैकोचा जंगी आहे, त्यानंतर जो मैकोचा निक्की प्लस आहे. या वाणांचा जर आपण विचार केला तर यांना साधारण आपल्याला पाण्याची गरज असते. जर पावसाने उघडीप दिली तर या तीन चार वाणांमध्ये आपण पाण्याचं व्यवस्थापन करा आणि उत्पादन घ्या. जर पावसाने उघडीप दिली तर, जर आपल्याला पाऊस रेग्युलर पडला तर आपल्याला कुठलीही चिंता करायचं कारण नाही, आपल्याला उत्पादन चांगलं येणार आहे. आणि तुलनेने जिरायतीपेक्षा निमबागायती आपल्याला जास्त उत्पादन देणार आहेत, त्याची क्षमता आहे किंवा त्याची ती काय म्हणतो ना वाणांचं पोटेन्शियल आहे, परंतु पाण्याचं दुर्भिक्ष तिथं जाणवलं नाही पाहिजे, ही आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. मग लवकर पक्वता होणाऱ्यामध्ये हे प्रकार आले. आता मध्यम पक्वता, मध्यम पक्वतेचा अर्थ असा की रब्बीमध्ये किंवा दिवाळीच्या आसपास तो कापूस आपल्याला वेचणीस येईल, थोडंसं उशिरा होईल.
उशिरा
मग त्या परिस्थितीमध्ये जिरायती आपल्याकडे जर व्यवस्थापन असेल की जिथं आपल्याला पाण्याचं कुठलंही शाश्वती नाही, जे काही पाणी पडेल पावसाचं पाणी असेल आणि सुदैवाने जर पाऊस रेग्युलर वेळेत आणि सारख्या प्रमाणात जर पडत राहिला तर आपलं उत्पादन चांगलं निघून जाईल. तर त्या वाणांची संख्या मोठी, म्हणजे या वर्गामध्ये खूप जास्त प्रमाणात वाण येतात. त्यामध्ये जर आपण पाहिला पाहिला तर जिरायतीमध्ये जर आपण नियोजन करतोय तर Agrostarचा एक्सपर्ट सारखा वाण आहे, अजितचा अकरा आहे, अजितचा एकशे अकरा आहे, अजितचा अकरा पंचावन्न आहे, अजितचा एकशे पंचावन्न आहे, त्या त्यानंतर अंकुरचा चौतीस चोवीस आहे, प्रवर्धन सातशे नऊ आहे, त्यानंतर कावेरीचा जादू आहे, कलसचा गजब आहे, मैकोचा डॉक्टर ब्रेंट असेल, मैकोचा त्र्याहत्तर त्र्याऐंशी असेल, नुझिविडूचा सुपर रक्षा असेल, श्रीरामचा युवा असेल, बायोसीड किंवा श्रीराम कंपनीचा युवा असेल आणि विक्रम तीनशे तीन असेल. या वाणांचा जर आपण लागवडीचा विचार केला आणि जर आपण पाणी देऊ शकलो नाही, पावसावर शंभर टक्के आधारित असेल तरी आपलं उत्पादन त्या ठिकाणी चांगलं येईल आणि मध्यम पक्वतेसाठी आपण हे वाण निवडू शकतो. जर आपल्याला मध्यम पक्वता पाहिजे आणि आपण पाण्याचं नियोजन करू शकतो, म्हणजे थोडक्यात काय निम बागायती किंवा बागायती म्हणतो आपण, तसं जर व्यवस्थापन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला Agrostarचा शिवांश असेल किंवा Agrostarचा पर्ल असेल, अल्पगिरीचा वोल्वो प्लस असेल, त्यानंतर अजितचा एकशे नव्याण्णव असेल, अल्पगिरीचा टोटल असेल, अंकुरचा स्वर्ण असेल, एटीएम असेल, मैकोचा चैतन्य असेल, राशीचा सहा पाच नऊ सारखा वाण असेल, त्यानंतर युएसचा सत्तर सदुसष्ट असेल आणि ग्रीन गोल्डचा कुबेर आणि ग्रीन गोल्डचा वरदान, या वाणांचा आपण विचार करू शकतो, जिथं आपण बागायतीचं व्यवस्थापन करू शकतो. म्हणजे पावसाने उघडीप दिली, पाऊस वेळेत नाही पडला तर आपल्याला पाणी देण्याची आपली तयारी असली पाहिजे. एखाद्या दुसऱ्या वेळेस आपल्याला ही गरज पडेल, पिकाच्या वाढीच्या ज्या मुख्य अवस्था आहे त्यामध्ये आपल्याला ही काळजी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण मध्यम पक्वता होणाऱ्याचे दोन प्रकार पाहिले. आणि जो शेवटचा आपण प्रकार ज्याविषयी बोललो की हा उशिरा पक्व होतो, म्हणजे साधारण दीडशे दिवसाचा कालावधी नंतरच याची पक्वता येते, परंतु यामध्ये आपल्याला जिरायतीचा पर्याय नाही.
घेत बरोबर,
इथं आपल्याला बागायतीची तयारी ठेवली पाहिजे, कारण कापाशीचं बोंड फुटण्याची वेळ येते त्यावेळेस पूर्णतः पाऊस संपलेला असतो, त्यावेळेस रब्बी हंगाम चालू झालेला असतो आणि बोंड फुटण्याच्या अवस्थेत जर पाणी नाही दिलं तर ती बोंड एकसारखी किंवा चांगली फुटत नाही, ही समस्या इथे येऊ शकते.
बागायतीच करणं बरोबर, पाऊस बंद असतो,
त्यामुळे आपल्याला इथं बागायतीचं नियोजन असेल तरच आपण ह्या उशिरा पक्वतेच्या वाणांकडे जाऊ शकतो. त्यामध्ये अंकुरचा बत्तीस चव्वेचाळीस असेल, कावेरीचा बुलेट असेल किंवा कावेरीचा जॅकपॉट असेल, या वाणांचा आपण विचार करू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण आपल्या उपलब्ध असणाऱ्या पाण्याचं नियोजन, आपले पाण्याची पाणी देण्याची तयारी आणि आपल्याला असणारा अपेक्षित कालावधी याचा जर दोन्हींचा मेळ साधला तर आपण या वाणांची निवड करू शकतो. परंतु एक अजून एक बाब आपण इथं लक्षात घेतली पाहिजे, जसं बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे वाढत चाललाय दिवसेंदिवस आणि बोंडअळीमुळे आपलं उत्पादन घटत चाललंय, तर बोंडअळीचा विचार जर किंवा प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये जास्त होत असेल किंवा चालू हंगामामध्ये आपण त्याला खूप त्याचा सामना केलेला असेल तर मग आपण शक्यतो लवकर पक्व होणारे किंवा मध्यम पक्व होणाऱ्या वाणांचा विचार केला पाहिजे.
बरोबर बरोबर
उशिरा पक्व होणाऱ्या वाणांकडे आपण जाता कामा नये. नक्कीच उशिरा पक्व होणारे वाण आपल्याला उत्पादन जास्त देतात, परंतु बोंडअळीचा प्रादुर्भाव किंवा धोका हा ऑगस्ट महिन्यानंतर वाढतो आणि त्यावेळेस जर आपल्या त्या उशिरा पक्व होणाऱ्या पा वाणांचे स्क्वेअर लागण्याची किंवा पाते लागण्याची जी अवस्था आहे ती त्यावेळेस आलेली असते आणि मग त्यावेळेस बोंडअळीचा प्रादुर्भाव आपण खूप त्याचा सामना आपल्याला करावा लागू शकतो.
बरोबर.
त्यासाठी आपण विचार करा, नियोजन आपलं हे सगळं करत असताना बोंडअळीचाही जो धोका आहे तो टाळून आपल्याला या वाणांची किंवा या प्रकारातील वाण आपल्याला निवडायचे. आणि परत एकदा मी सांगतो शेतकरी बांधवांनो की कोणत्याही कंपनीची जाहिरात करण्याच्या उद्देशाने नाही, तर शेतकऱ्यांचा असणारा अनुभव जे AgroStar सोबत इतके वर्ष जोडलेले किंवा आम्ही गेले सात आठ वर्ष बाजारामध्ये जे काही काम करतोय तर त्या अनुषंगाने हे असणारे जे वाण आहेत तर ते आपण या ठिकाणी चर्चा करतोय. आणि कदाचित अतुल सर, ज्यावेळेस आपला हा व्हिडिओ जाईल त्यानंतरही काही बाजारात नवीन वाण येतील, कारण आता तुम्हालाही माहित असेल की बऱ्याचशा वाणांचे जे काही परवानगी आहे त्या प्रोसेसमध्ये आहेत आणि कदाचित मी महिना संपे संपेपर्यंत ते येऊ शकतात, अजूनही काही वाण येऊ शकतात.
बरोबर आहे. ते आता प्रोसेसमध्ये आहेत, ते मग येऊ शकतात
त्यावेळेस शक्य होईल तसं आपण शेतकऱ्यांना तेही अपडेट देऊ शकतो.
नक्कीच. म्हणजे मला असं वाटतं की तेजस सरांनी आता जे काही वाण आपल्याला या ठिकाणी सांगितलेले आहेत त्याचे गुणधर्म असेल, जमिनीचा प्रकार असेल किंवा त्याचा तो पक्वतेचा कालावधी असेल, या तिन्ही गोष्टी आपल्याला तेजस सरांनी सांगितल्या आणि त्याच्यामध्ये कोणकोणते वाण येतात याची इत्थंभूत माहिती जी आहे ते तेजस सरांनी आपल्याला दिली आहे.
हो,
मला असं वाटतं शेतकरी बंधूंनो, तुमच्या जो काही एरिया आहे त्या एरियामध्ये कोणत्याही प्रकारचं वातावरण असू दे, कोणत्याही प्रकारची जमीन असू दे, किंवा तुम्हाला कापूस उत्पादन घेण्यामध्ये जो काही कालावधी किंवा जे काही आता चर्चा तेजस सरांनी केली या सर्व हा रब्बीचं पीक असेल किंवा ज्या पुढचं पीक असेल तर वाण सिलेक्शन करताना मला असं वाटतं की हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुमच्या मनामध्ये एक मात्र सुद्धा एक पर्सेंट सुद्धा शंका मला वाटतं आली नाही पाहिजे आणि तुमच्या एरियानुसार तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून एक योग्य वाण जे आहे ते तुम्ही निश्चितच निवड करू शकता.
रब्बीतलं पीक हा किंवा पुढचं पीक हा
तेजस सर, म्हणजे आता तुम्ही बरेचसे व्हरायटी या ठिकाणी सांगितल्या, वाण सांगितले, वेगवेगळ्या गुणधर्मानुसार सांगितले असेल, परंतु काय आहे, काही शेतकऱ्यांकडे जमीन जास्त असते, म्हणजे पाच एकर असेल, सहा एकर असेल, सात एकर असेल, तर अशा जास्त जमिनीमध्ये आपण वाण सिलेक्शन करताना किती वाण सिलेक्शन करणं गरजेचं आहे, तर ते जरा शेतकऱ्यांना सांगा.
हो हो ओके, नक्कीच हा मुद्दा आपला मागच्या व्हिडिओमध्ये केला होता आणि तुम्ही मला वाटतं ते पण नमूद केलं होतं की गुजरात किंवा राजस्थानचे शेतकरी एक किंवा दोनच वाणावर हो क्षेत्र जास्त आहे आपल्यापेक्षा, हो
केला होता आपण डिस्कशन केला होता. राजस्थानमध्ये बऱ्यापैकी एक किंवा दोन, जरी त्यांचं जमीन क्षेत्र जास्त असेल तर एक किंवा दोन वाण वापरतात, पण आपल्याकडं कमी क्षेत्रामध्ये चार चार पाच प्रकारचे वाण वापरण्याची पद्धत आहे.
खूप वाण वापरतात. हो, तर शेतकरी बांधवांनो, आपण आपला वाण निवडत असताना ज्या काही आत्ताची ही जी माहिती, हा व्हिडिओचा नक्कीच आपण आधार घ्याल, पण याला अतिरिक्त अजून एक बाब, कोणताही वाण निवडत असाल, अगदी तो Agrostarचा असो किंवा ज्या काही कंपनीचे आपण नावं घेतली त्या कंपनीचा असो, एक एक कंपन्या काही लिस्ट आहे, जसं की अजित असेल, त्यानंतर रासी असेल, मैको असेल, त्यानंतर नुजिवडो असेल, त्यासोबत ग्रीन गोल्ड असेल, तुलसी सीड सारखी कंपनी असेल, त्यानंतर भरपूर अशा ज्या काही कंपन्या आहेत, AgroStar असेल, तर या कंपनी आपल्याला मार्केटमध्ये खूप वर्ष काम करतायत. यांचे जे काही संशोधन किंवा यांचं काम करण्याची जी पद्धत आहे ती आपल्याला तिच्यावर विश्वास आहे, म्हणून यांनी नवीन आणलेला वाणावर आपण विश्वास ठेवतो. परंतु हा विश्वास ठेवण्यापूर्वी आपल्याला एक काम करायचंय की तो वाण आपल्या परिसरामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी लावला का.
लावलाय, बरोबर,
बऱ्यापैकी कंपनी ज्यावेळेस वाण बाजारात येतो त्यावेळेस शेतकऱ्यांकडे ट्रायल आणि डेमोसाठी देतात, कारण का जो वाण मराठवाड्यात चालतो तो कंपल्सरी नाही की तो खानदेशमध्ये चालला पाहिजे.
ट्रायला देतात,
जो खानदेशमध्ये चालतो तो विदर्भात चालणार नाही, आणि परत विदर्भात येणारा मान्सूनचा कालावधी मराठवाड्यात येणारा तो बदलतो. मग प्रत्येकाची गरज, प्रत्येकाची आवश्यकता आणि प्रत्येकाची अपेक्षा वेगवेगळी. त्यामुळे पहिलं काम आपण करायचे, जो वाण आपण गेल्या वर्षी लावलाय त्या त्यातून जो चांगला वाटला त्याचं क्षेत्र आपल्याला वाढवायचे. जर असं गृहीत धरू पाच एकर क्षेत्र आहे तर त्या पाच एकर मधला अडीच तीन एकर आपल्याला त्या वाणाच करायचे. आता राहिलेले जे काही दोन अडीच एकर आहे त्यामध्ये आपल्याला एक ट्रायल करायची. मग ट्रायलसाठी आपल्याला कमीत कमी दोन पॅकेटची ट्रायल, म्हणजे एक वाण आपल्याला एक एकरवर कमीत कमी लावला पाहिजे, कारण का फवारणी आणि बाकीचं नियोजन करणं सोपं जातं. मग तो नवीन ट्रायलचा वाण कसा निवडायचा, तर आपल्या परिसरामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी केला होता का, आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात पण नाही, आपल्या तालुक्यात केला होता का, जर आपल्या तालुक्यात तो वाण झालाय, त्याला चांगला अनुभव आलाय तर आपण त्याची निवड नक्की करू शकतो. ट्रायल म्हणून आपण यावर्षी त्याचे दोन पॅकेट लावणार आणि ते दोन पॅकेट लावल्यानंतर त्याचा अनुभव पाहून पुढच्या वर्षी आपलं क्षेत्र वाढवणार. पण जर परत एकदा हे दोन पॅकेट खरेदी करताना सुद्धा शॉर्टेज असेल, आपल्याला जर ब्लॅकनी पैसे द्यावा लागत असेल तर बिलकुलही त्या फंदात न पडता जो आपला पारंपरिक अनुभव आहे त्यापैकी वाणाची निवड करा. या व्हिडिओचा आधार घेतल्यानंतर तुम्हाला वाण कोणत्या कॅटेगरीमध्ये किंवा कोणत्या प्रकारात कोणते वाण मोडतात हे आपल्याला कळलेलंच आहे. आता फक्त काय पाहिजे, त्या वाणाची आपल्या आसपासच्या आपल्या नातेवाईक, आपल्या मित्रांनी, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये जर लागवड होते तर आपल्याला त्या वाणाकडे जायचं. दुकानदारांनी सांगितलं म्हणून, मित्रांनी सांगितलं म्हणून, नातेवाईकांनी सांगितलं म्हणून किंवा आपल्याला पारावर इकडे तिकडे चर्चा झाली म्हणून तो वाण निवडायचा आहे असं नाही. आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे जे मजूर वेचणी करतात त्यांनाही खूप त्याच्यातली माहिती असते. वेचणीसाठी सोपा जाणारा वाण ही पहिली महत्वाची गरज आहे आजच्या घडीला, कारण का तर मजुरी कपाशीच्या वेचणीवर इतकी भयानक वाढलेली आहे, तर मग तो वेचणीसाठी सोपा वाण कोणता आहे, तर ती पहिला गुणधर्म किंवा तो जर क्रायटेरिया आपण लक्षात घेतला तर त्यानंतर बाकीच्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला वाणाची निवड करायची.
बरोबर बरोबर आहे.
आणि एका एकर क्षेत्रामध्ये एकच वाण कमीत कमी असावा. आपल्याकडे जर पाच सात एकर क्षेत्र आहे तर दोन किंवा तीन पेक्षा जास्त वाण आपण निवडू नये. दोन किंवा तीन वाणावरच आपण अवलंबून राहावं आणि जास्त जितके वाण आपण निवडाल तितकं आपण अडचणीत येऊ. आपल्याला नियोजन करणं अवघड जाईल, कारण प्रत्येकाचं पाते लागण्याची वेळ, फुलं लागण्याची वेळ, बोंड लागण्याची, बोंड पक्व होण्याची आणि बोंड फुटण्याची वेळ प्रत्येकाची बदलते आणि त्यामुळे आपल्याला ह्या अडचणी येऊ शकतात त्या. आणि मी जसं बोललो, काहींना शेंडा खोडणी लागते, काहींना जवळचं अंतर लागतं, काहींना अंतर जास्त लागतं. तर या सगळ्या गुणधर्मामध्ये जर बसवायचे तर एकर दोन एकरवर एक वाण हा योग्य पर्याय आपल्यासाठी असू शकतो आणि त्या अनुषंगाने आपण वाण निवड करा आणि भविष्यात आपण चांगला वाण निवडाल किंवा निवडलेल्या वाणातून आपल्याला चांगलं उत्पादन येईल अशी अपेक्षा करतो. अतुल सर.
निश्चित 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 तेजस सर, म्हणजे मला असं वाटतं आपला हा जो व्हिडिओ झालेला आहे याच्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या वाण निवडीबाबतच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळाली असतील.
हो, उत्तर मिळाली असेल. हो हो.
शेतकरी बंधूंनो, हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. शेतकरी बंधूंनो, आम्ही जे काही व्हिडिओ तयार करत असतो आमचा हाच प्रयत्न असतो की कोणत्याही कंपनीचं प्रमोशन आम्ही या ठिकाणी करत नाही, परंतु जे शेतकऱ्यांसाठी योग्य आहे ते तंत्रज्ञान आम्हाला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्याच्यासाठी आमचा काही अनुभव असेल, आमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा काही अनुभव असेल आणि आमचा जो काही अभ्यास आहे त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक व्हिडिओ बनवत असतो आणि जे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात, जे इश्यू येतात त्याच्यावरती सोल्युशन आम्ही द्यायचा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक पिकाच्या मा-, पिकासाठी आम्ही करत असतो. शेतकरी बंधूंनो, मला असं वाटतं कापूस उत्पादक शेतकऱ्या, शेतकऱ्याकडे हा प्रत्येक शेतकऱ्याकडे हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. मग त्याच्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आमच्या Agrostarच्या युट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला, अं, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर बेसिसवर येत राहील. इतर शेतकऱ्यांना देखील, अ, तुम्ही, अ, हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना देखील आता कापूस म्हणजे आता सीझन जवळ आलेला आहे, लागवडीचा सीझन जवळ आलेला आहे, तर त्यांना देखील वाण सिलेक्शन करताना या व्हिडिओचा फायदा, अ, आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना देखील होईल. त्यामुळे तुम्ही जरूर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, अ, त्या ठिकाणी जर हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर जरूर आम्हाला फॉलो करा. धन्यवाद तेजस सर, तुम्ही अतिशय चांगली माहिती दिली.
धन्यवाद.